हे जे सत्याहत्तर सत्याहत्तर नाव आहे हेच का नाव हॉटेलला दिलं?
बर बर
तर आपला तीनशे रुपये का रेट आहे?
हा.
मोठं साम्राज्य जे उभं केलंय तुम्ही, याच्यामध्ये कोणाकोणाची मेहनत आहे?
ओके ओके ओके.
सर्व्हिस मध्ये गैरसोय झाली तर त्याच्याबद्दल तुम्ही कस्टमरला काय सांगू?
बरोबर बरोबर. आता प्रत्येक.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर ला. तर मागच्या वेळेस देखील आपण ह्या हॉटेलला आलो होतो, पण त्यावेळेस लखनदादा माने इथं अवेलेबल नव्हते, त्यामुळे त्यांची भेट घेता नव्हती आली. तर आज लखनदादा इथं अवेलेबल आहेत, आपण त्यांची भेट घेणार आहोत. आणि परत एकदा मी तुम्हाला पूर्ण हॉटेल, हॉटेलचे कस्टमर आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता की किती गर्दी हॉटेलला, पार्किंग पण हाऊसफुल आहे आणि सगळं फॅमिली, परत बाहेर जे टेबल लावलेले ते टेबल सगळं हाऊसफुल आहे. एकदम तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला आतमध्ये जाऊया आपण आता. भाऊ, तुम्हाला हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचं जेवण कसं वाटलं?
एकच नंबर बघा, क्वालिटी बी क्वांटिटी बी मग एकदम मस्त आहे. रस्ता पिऊन बघितलाय, सूप तर कमीत कमी चार पाच वाटा पिलो बघा आतापर्यंत. खतरनाक क्वालिटी आहे बघा तुमची.
नमस्कार. एक नंबर तर्री मटन सुक्क एक नंबर आहे. Hotel seven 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 खास लांबून आलेलो आहे मी आणि माझे मित्र. आम्ही इंदापूरला आलो होतो कामानिमित्त. खास म्हटलं भेट द्यावी. इंस्टावरती, यूट्यूबला बऱ्याच ठिकाणी पाहिलं होतं की बाबा एकदा जाऊन यावं म्हटलं, पण एक नंबर आल्यासारखं समाधान झालं.
तर मित्र खास नगरवरून हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला जेवणासाठी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की पाठीमागे एवढी गर्दी आहे की भाऊंना बराच वेळ झाला वेटिंगला थांबण्या वेटिंगला थांबलेत, पण जेवण इथंच करून जाणार. तर भाऊ तुम्ही काय सांगू शकता?
बराच वेळ झाला, पंधरा वीस मिनटं झालं येऊन थांबलोय, अजून टेबल भेटला नाही. भरपूर वेटिंगला आहे इकडं. आम्ही पंधरा वीस मिनिटापासून थांबलेलो आहे.
बस. ठीक आहे, पंधरा वीस मिनिटं थांबलेत, पण भाऊ इथंच जेवून जाणार आहेत, कारण त्यांना हॉटेलची क्वालिटी. तुम्ही जेवलेले आहेत का पहिलं?
हा, पहिले खाल्लेलं आहे.
पहिलं खाल्लेलं आहे, त्यांना हॉटेलची क्वालिटी आवडलेली म्हणून भाऊ परत इथं जेवणासाठी आलेत. वेटिंग करणार पण जेवण करणार Hotel सत्याहत्तर सत्याहत्तर ला.
जेवण एकच नंबर आहे. जेवणाला क्वालिटी का नाही, आम्ही वेळापूर्ण आलो. जेवण जे असं आहे एकच नंबर क्वालिटी आहे. फक्त इन्स्टा व्हिडिओ बघितलं होतं, आयला जेवणाची अशी क्वालिटी आहे म्हणून खास आम्ही जेवणासाठी आलोय.
कुठून आला तुम्ही?
वेळापूर्ण आलोय.
भाऊ वेळापूर वरून आलेले खास जेवणासाठी हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर.
दीड तास आम्ही पावसात भिजत थांबलो, पण जेवायला खास इथं आलोय.
वेटिंगला थांबले भाऊ, पण जेवले इथंच.
एक नंबर.
कुठून आलात?
तुळजापूरवरून आलोय.
तुळजापूरवरून मित्र आलेले आहेत जेवणासाठी. जेवण त्यांना आवडलेलं आहे Hotel सत्याहत्तर सत्याहत्तर. नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलेलो आहे Hotel सत्याहत्तर सत्याहत्तर ला. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला Hotel सत्याहत्तर सत्याहत्तर ची कशी सुरुवात झाली, कशी भाऊंनी शून्यातून सुरुवात केलेली, आज आपण त्यांना ह्या सगळ्या गोष्टी विचारू. तर लखन दादा, मला एक सांगा की आपल्याला हे Hotel सत्याहत्तर सत्याहत्तर ची कशी काय कल्पना आली? आता बरेचसे लोक म्हणतात की तुम्ही कॉपी करताय किंवा आमचा ट्रेंड कॉपी केला आणि बरेच म्हणजे आमचं जे काय आहे सगळं बाहेर बोकडं कापायच्या गोष्टी कॉपी केल्या, तर हे, हे कसं काय म्हणजे म्हणतात लोक, आता हे खरं आहे का खोटं आहे तुम्ही एक्सप्लेन करा.
हा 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 बर बर. म्हणजे मला हॉटेल टाकायची संकल्पना कशी आली का हॉटेलचं नाव सत्याहत्तर सत्याहत्तर का टाकलंय,
बरं, हॉटेल टाकायची संकल्पना कशी आली तिथून सुरुवात करू आपण.
कशी आली? Yes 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 okay. पहिल्यांदा आपले मटन शॉप होते आणि आणि निसर्गाने निसर्गाचा बदल म्हणजे नाही काय बदल आहे की माणसाने कासवाच्या गतीने का होईना पण पुढं प्रगती केली पाहिजे.
बर, प्रगती केली पाहिजे.
मला काय काहीतरी वाटलं की बाबा चला हे काहीतरी आपण हॉटेल टाकू, हॉटेल टाकू वाटलं. आणि मी आता जे म्हणतात कॉपी कॉपी कॉपी, बरं का, शेवट कोण आहे, आईच्या पोटातून कोण शिकून आलेलं नसते.
नाही,
प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येकाच्या हॉटेलवर मी फिरलेलो आहे, प्रत्येकाचा अनुभव घेतलाय, शिकलोय.
शंभर
आणि लोकांना काय पाहिजे की लोकांना काय पाहिजे, जी रानगटी आपलं म्हणतो बघा, आपलं रगेल महाराष्ट्रातली एक जी संस हे आहे ना खाद्य आपलं चुलीवरचं, आणि ते बी समोरासमोर आणि गावरान बोकडाचं, ती लोकांना मी म्हणजे मला वाटलं की लोकांना ती आवडेल आणि अक्षरशः लोकांना खूप खूप आवडलं.
रगील म्हणजे महाराष्ट्रातलं रगेल जेवण. बर, बरोबर.
लोकांनी मला डोक्यावर घेतलं.
अं, मला एक विचारायचं की जो आपण बकरे बिकरे कापतो म्हणजे नाही का, हा जो ट्रेंड आहे हा कोणी आणला?
हम्म. हा ट्रेंड माझ्या अगोदर भरपूर असंच चालू होते, म्हणजे प्रत्येक हॉटेल, आता कोणाचे नाव नाही घेणार, पण माझ्या अगोदर किती कित्येक जणांचे हॉटेल समोर बकरी कापा चालू होतं, पण ज्या त्यांना प्रतिसाद भेटेल नाही भेटेल मी कोणाचे नाव घेणार नाही, पण जेव्हा आपण आलो तेव्हा आपल्यामुळं त्यांचं पण सोनं झालं मला वाटतं.
बर, पण त्यांना प्रतिसाद नाही भेटला. <laughs> बर, आणि हे जे सत्याहत्तर सत्याहत्तर नाव आहे हेच का नाव हॉटेलला दिलं?
बर बर बर. असं
हा,
सत्याहत्तर सत्याहत्तर हे नाव कसं पडलं आणि का दिलं, तर ह्याच्या मागची लय मोठी म्हणजे गोष्ट आहे की शॉर्ट मी सांगतो.
आपल्याला शॉर्टली सांगा. हा,
तर हॉटेल एक मला टाकायचं आणि समध्यांपेक्षा युनिक असावं, वेगळं असावं, मला असं वाटलं. हॉटेलचं मी रेडी केलं पूर्ण, पण नाव काय द्यायचं म्हणून ह्याच्यावरून मी पंधरा दिवस विचार केला आणि नाव काय द्यायचं, नाव काय द्यायचं, नाव काय द्यायचं, पण समध्यांपेक्षा आपलं हॉटेलचं नाव कुठंच नसून हे मला वाटलं.
बर.
आणि त्या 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 हॉटेलच्या नावावर आपलं प्रेम असलं पाहिजे, जीव असला पाहिजे. मग असं वाटलं, मग करावं काय करावं. पहिल्यापासून तुम्हाला सुद्धा बारक्यापणापासून कुठल्या तरी गोष्टीचा एक छंद असतो, आकडा असेल, कलर असेल, किंवा अंक असतील, गाडी असेल, घोडा असेल, बैल असेल, काही असेल.
बरोबर,
मला पहिल्यापासून बारक्यापणापासून सत्याहत्तर सत्याहत्तर हे अंक खूप खूप आवडतात आणि मला वाटलं हीच का आपल्या हॉटेलचं नाव नसावं, आणि तेच मी नाव दिलं आणि आज त्या नावाने मला खूप मोठं केलं.
बर. आणि बर ठीक आहे, आता रेटचं मला एक सांगा, बाकीच्या हॉटेलमध्ये रेट अडीचशे, दोनशे तीस, कुठं कुठं तर दोनशे रुपये पण मी पाहिलं, तर आपला तीनशे रुपये का रेट आहे?
हम्म हम्म बर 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 हा, तेच तेच सांगतो. ढवारा म्हणजे दोनशे वीस अडीचशे रुपयाला प्रत्येक हॉटेलला चालू आहे.
हो.
मग आपलं तीनशेला का? तर त्यांची त्यांची ताट बघितलं, त्यांची ही बघितलं तर बरं, आप त्यांचं सांगण्यापेक्षा मी मला सांगतो. मी थाळीमध्ये एक मोठी क्वांटिटी सात पीस देतो, बॉईल आहे, रस्सा आहे, सूप आहे.
बर,
आणि सूप मधला महत्वाचा आमच्या हॉटेलची स्पेशालिटी आहे की सूप मधला राईस आहे. आणि आणि हे सर्व अनलिमिटेड आहे. मटन सोडलं की सर्व गोष्टी अनलिमिटेड आहेत. त्या इथं जी खाऊन जाणारा व्यक्ती असेल, ग्राहक राजा असेल, त्यांना तीनशे म्हणजे काहीच वाटत नाही. म्हणजे क्वांटिटी भरपूर आहे.
तृप्त होणार,
माणसाने काय मोजकं नाही, भरून खाल्लं पाहिजे. त्यामुळं पन्नास जास्त घ्यायचं आणि भरभरून द्यायचं, पोट भरून द्यायचं.
पोटभर द्यायचं. बरं, आता हॉटेल चालू झाल्यापासून आपल्या हॉटेलमध्ये आपल्या घरातले किती लोक राबतात नाही का?
हा हा
आता एवढं मोठं साम्राज्य जे उभं केलंय तुम्ही, याच्यामध्ये कोणाकोणाची मेहनत आहे?
ओके ओके ओके. आता ह्याच्या मागं तर मोठा माझ्या आईचाच हात आहे. आता तुम्ही बघितलं असेल तुमच्या समोर पिठाची चक्की घरीच आहे.
बरोबर आहे आल्यावर.
दळता दळता समजा अंगावर पीठ लागलेलं होतं तिच्या, तशी झाली कारण इकडे भाकरी कमी पडल्यात. म्हणजे खरंच धावपळ प्रत्येकाच माझ्यात, माझा बारका भाऊ असेल, आई असेल, घरची असतील आणि अक्षरशः दोन्ही मुलं सुद्धा माझी ह्याच्यात घेऊन ही. आणि महत्वाचं काय, समध्यांचा घरातल्यांचा सपोर्ट असल्याशिवाय इतकं मोठा सक्सेस काय मी होऊ शकत नाही, प्रत्येकाच.
बरोबर. बरं, आता हे तुम्ही एवढं मोठं हॉटेल टाकलेलं, इथला स्टाफ वगैरे कसं मॅनेजमेंट करता तुम्ही?
हा हा ह्या स्टाफचं कसं आहे की प्रत्येकाला जीव लावला नाही, इथं स्टाफ, वेटर, कामगार ही काय सिस्टीमच नाही, सगळी मालक आहेत.
सगळे मालकच.
आणि कुठल्या कुठल्या वेटरला, कुठल्या कामगारांना खायची बंधन नाहीत, कुठल्याच नाही. जसं प्रेम देतोय तसं आपल्याला प्रेम देतात. आम्ही त्या मी त्याच्यावर त्यांच्यावर प्रेम करतो, ती व्यवसायावर माझ्या प्रेम करतात.
बर, मग आता समजा आता नाही का मागचा व्हिडिओ मी अपलोड केला होता आपला, तर काही लोकांना म्हणजे थोडी सर्व्हिसमध्ये गैरसोय झाली, तर त्याच्याबद्दल तुम्ही कस्टमरला काय सांगू शकता?
बरोबर बरोबर. आता प्रत्येक हॉटेलवाल्यांचं तीच बोंब आहे की बाबा सर्व्हिस बरोबर पोचत नाही. याचं कारण आहे की कामगार जास्त नाहीत. आणि कामगार जास्त का नाही तर कामगार आपल्या हॉटेलवर टिकत नाही. टिकत नाही ती का तर काम जास्त आहे. तर कितीतरी पगार दिली तर कामगार टिकत नाहीत. आणि ही फक्त एकच हॉटेलची आपले सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेलची तीच एक ही आहे की सर्व्हिस लवकर जात नाही. तर त्याच्यावर मी काम करतो. आणि नेक्स्ट टाइम येण्या महिन्या दीड महिन्यात आपल्या हॉटेलचं पूर्ण काम झाल्यानंतर पूर्ण पन्नास जणांचा स्टाफ जबरदस्त बसलं की जागेवर लगेच ऑर्डर आलीच पाहिजे, ही मी त्याच्यावर लक्ष देणार.
ऑर्डर आले पाहिजे. बरं, आता जे एवढं तुम्ही सक्सेसफुल झालात, एवढे आता लांब लांब पर्यंत तुम्हाला लोक ओळखतात, प्रत्येक वेळेस मी माझं इंस्टाग्राम चालू केलं की रील तुमचीच येते मला, तर पहिल्यामध्ये आणि आतामध्ये काय फरक वाटतो बरं?
हम्म हम्म.
लोकांचा रिस्पॉन्स काय आहे तुमच्याबद्दल? आजू म्हणजे असतं ना मित्र आजूबाजूचा, म्हणजे फरक पडतो ना?
कसं आहे आता दिवसानुदिवस प्रतिसाद वाढत चाललेला आहे. कसा दिवस जाईल, कसा आठ दिवस जातील, जसं वाढता प्रतिसाद.
शंभर टक्के.
ही प्रतिसाद काय की आपली क्वालिटी, आपण लोकांना काय पाहिजे, ग्राहकांना काय पाहिजे ते देतोय, वाढत चाललाय. पहिली आपली चालूला तीन चार चार पाच जात होती, आता मध्ये दहा जात होती, पण आता हे आठ पंधरा दिवसापासून
वाढतच चालले.
वाढत चालली, बारा तेरा बोकडं दररोज चाललेत.
बर
आणि लोकांना काय पाहिजे ते आपण दिलं की लोक ऑटोमॅटिक येतात.
बर जे लोक तुम्हाला नाव ठेवतात, जे लोक तुम्हाला ट्रोल करतात, तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगू शकता बरं?
हम्म. तर शेवट कसं असतंय की त्यांच्या नीतिमत्तेचा प्रश्न आहे. आता आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे ही मला कळते. आता माझ्याकडून बी भर म्हणजे झालेत एकाला काही संतुलन संयम हुकतो माझा कधी कधी, पण असं नाही केलं पाहिजे. आपल्या व्यवसायावर केंद्रित करून आपलं लक्ष आपल्या धंद्यावर राहिलं पाहिजे, कुणाला ट्रोल नाही केलं पाहिजे आणि प्रत्येक जण मराठी व्यवसाय पुढे गेला पाहिजे, एकामेकाला साथ दिली पाहिजे. मी एवढं बोलू.
तर मित्रांनो, लखन भाऊचा आपण अं, व्यवस्थितपणे जे काय त्यांची स्टोरी ती कव्हर केलेली. तर तुम्हाला काय वाटतं की बाबा आपले मराठी माणसं, मला तर वाटतं की आपले जे महाराष्ट्रातले गरीब माणसं ज्यांनी शून्यातून सुरुवात केलेली ते खरोखर पुढे गेले पाहिजे, ही माझी मनातून इच्छा आहे. आणि तुम्हाला जर इथं आल्याच्या नंतर थोडीफार गैरसोय जर झाली तर तुम्ही सांभाळून घ्या, कारण आपलाच माणूस आहे. कारण कसं आहे, आपल्या घरातला माणूस आहे, शून्यातून सुरुवात केलेली, थोडेफार चुका होतच असतात आणि त्याला त्या चुकांना देखील लखन भाऊ लवकरात लवकरच सुधरवतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भाऊंना भेटून मला खरोखर खूप बरं वाटलं. तर इथून पुढे देखील भाऊ जर कधी आलो तर शंभर टक्के आपल्या हॉटेलला येऊन तुमची भेट घेईल.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच होतं.
ओके ओके ओके,
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.